कृष्णा.
हा, बोल.
मला एक गोष्ट कळाली का?
कोणती?
आपल्या दिलमध्ये हाडच राहणार.
हा.
तुम्ही तुटत्यात कसं का?
ਦੀ ਗੱਲਾਂ ਕਰਦੀ ਹਰ ਦੂਜੀ ਨਾਰ ਦੀ।
मग काय चालू ना?
काय नाही का?
घरचे पण बरे आहेत का?
बरे आहेत बे. बरे आहेत. लय भारी ठेवलीस डीपी, तुझ्या डीपीची घेऊ का मी पप्पी? मुआ.
कुणाची पप्पी घेऊन का?
मायला कसली भारी डीपी आहे.
एका लय भारी ठेवले का त्याची घे पप्पी.
आई, दाखव बर, दाखव बर मायला ना. मायला कसली आहे बे ते? मायला ना, मला कसली आता पोरी परी आणलास का काय वाटलं आता मला स्वर्गात.
घे बे, घे.
अबे जेवण झालं बे 2 दिवसात, मायला सगळा मूड घातला मला मायला.
का झालीस ना कारण असं?
आज दोस्ताचं लग्न होतं.
हा.
लग्नाला गेलतो आज.
मारले कोणी?
माराय नाही.
हा.
पंक्ती वाढलो का दिवसभर.
हा मग?
सकाळपासून जेवायला नव्हतो.
हा.
पंक्ती वाढलो सकाळपासून.
हा.
हा? जेवायला बसलो पतवाळी घेऊन.
हा.
जेवायला बसल्या बसल्या काहीच नव्हतं का? येडं झालंस का काय? तसले खाऊन बी ते.
का बरं?
आई, इथं कुत्रे डुकर सगळं हाकते तिथं. घाण आहे सगळं, वंगळ ढाणा इथं खाऊन तसलं ते.
बरं जाऊ दे, दुसरं आणतो.
हा, दुसरा आण, दुसरा आण.
एक आणू का दोन आणू? आ, चष्मा मोडलाय. पाहिलीला नेऊन आमची गाभरू तर घरी काहीच ठेवा झाले. नुसतं उत्तान काट्यावला दिसत जन्माली मायला नेऊन याच्या.
पप्पा.
हा, बोल बाबा.
काय करायला हो?
का करू, उपसराला.
ऐ, काय कुठं चाबर चाबर तोंडाला जे आलं ते?
गवत रे, शेतात गवत झाले, उपसराला.
म्हणून सांगायला गेले.
बोल, काय बोल.
चालला बघा मी पुण्याला.
पुण्याला का, कशाला बाबा?
अय, कंपनीत काम करतो.
कंपनीत काम
करतो, पैसे कमी तर मस्त तुम्हाला घोड्याला. अहो, घोड्यावर बसी तुम्हाला फिरायला आला तुम्हाला.
घोडा फिरत असं.
हा.
बरं, देऊ तुटाला पैसे.
आई, द्या.
तुझी माय बुंद्या खाली तुझी सोयाबीनचा बियाणा घातला ना पुण्याला तर उठ उठ. चल ते सोयाबीन काढ, उठ.
जाऊ, जाऊ.